का म्हणलं का म्हणलं मीठ मीठ टाकतंय बरोबर फोडणीचं नाव.
Good morning, welcome to my new blog. चला लगेच आलाच. ही मॅडमची काय स्टाईल आहे नवीन. काय चाललंय?
का काढायला ते बाबा सकाळ सकाळ थोडं प्यायला न्यायला.
बा चला, आवडत नाही आपल्याला, काही नाही ते बघायला आवडतं म्हणाले.
का
चलो जाऊया, याला फिरूया पटकन माकड तोंडीला. आशीर्वाद आज नाही, माझा आशीर्वाद नाही. चला पटकन याला फिरू, परत आल्यावर रांगोळी करू. चलो, मॉर्निंग वॉकिंग तर सुरू झालेलीच आहे, पण आपण इकडे बघू शकता आभाळ. हे दररोज सकाळी आता असंच व्हायला लागलेलं आहे. पण थोड्या वेळाने एक हे असं झाल्यानंतर थोड्या वेळाने एक तासाभरानं बा ऊन असलं खतरनाक येते. आता वाटते आभाळ पावसाचं वातावरण झाले, पण तसं काही नाही आहे. हे आता सध्या तर वाटते, एक तासाभरानं दाखवतो तुम्हाला काय सीन होतोय तो. खतरनाक ऊन येते, खतरनाक. आणि दिवसभर तर विचारू नका. चला या काळूला फिरवतो आम्ही आणि मग जाऊ. हे कुठं काटत चाललायस? हम नहीं खेलेंगे तेरे साथ. काय रे एकटाच खेळणार आता? चल, असं उभारलं बाई गपचूप. टाकली तलवार, टाकलेली आहे त्यांना शेवटी. आता त्याच्या मार्गावर लागलेला आहे, काय तर वास आलेला आहे त्याला भोवती. चला जाऊ आत. आता मॅडमचं काय चाललंय बघूया. आता स्वयंपाकच चालू असेल, गॅरंटेड आहे.
माहितच आहे ना डबा द्यायचा आहे ते.
चला आवरतो पटकन, म्हणजे जायला चटकन बरं होईल.
होय, कधी आवरायचं, किती वाजले आता?
हेच की आता 7 वाजत येत आहेत. चला पटकन आवरू.
का म्हणलं का म्हणलं मीठ मीठ टाकतंय बरोबर फोडणीचं नाव. एक फोड खा, एक फोड घ्या.
अजून भरले की भरपूर दे भरायला. वड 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 ये
बघ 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 जरी.
चला काय वडू वतू.
ये बघ टोपण काढ. हां.
हे बघा तास झालं बसलं. चला पटकन काम करू आणि मग तुम्हाला भेटू.
पाण्यात मला आंघोळ करायची पट.
साहेब पसरलेले आहेत उंबऱ्यावरच निवांत, अर्ध ऊन अर्ध सावली. मम्मीचं स्वयंपाक झालेला आहे रेडी. चला डबा घेऊ आणि जाऊ. बाप्पांचं इकडं आवरावरी झालेलं आहे. चला आपण आता आवरू पटकन जाऊ.
मग
आलेलो आहे वापस घरी. हे बघा लुंगी मॅन कसे बसलेला. आणि हे बघा, अरे बापरे, तू तर नाले ह्याच्यावर आहेत काळ्या टाकून या
लाज वाटत नाही, लाज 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 वाटत नाही थोडी लाज.
पसरलाय मम्मीजवळ तांगडं वर करून असं बरोबर पॉईंटला हे करतोय माकड तोंडी.
हम्म.
नाही फिरला इकडं.
लगेच लगेच फिरला. चला फ्रेश हो आणि मग भेटो तुम्हाला.
चला पोटात घाला आणि मग भेटा.
बोलणार नाही का?
नाही, हवा इथे खिडकी हवा बंद झाली.
काय सांगताय? बर, जेवायला पण लगेच बसले लगेच.
8:45 होऊन गेले.
बर, कशाची भाजी आज?
बैंगन.
वांग्याचं कालवण, भाकरी, हे दिंडी काढ बघू.
भात आहे.
भात आहे वे. आणि भाजी कशाची?
चिगळ.
चला.
चिगळ घोळ, त्याला चिगळ म्हणत आहे.
अरे बापा, चला ब्लॉगला इथं संपूया. साहेब पाणी पितात, आता ब्लॉगला आपण संपू. टेन्शन मुक्त होऊ, झोपू, फ्रेश होऊ, एडिटिंग करू. ही मोबाईलमध्ये व्यस्तंग आहे, व्यस्तंग बघा. दंगा चालू आहे गावात आणि आमचा बग्याचाही दंगा चालू आहे पाणी पिता पिता. गार हवा काय सुटली नाही, पितेच पाणी अजून. बिचाने घेऊन जावं म्हणजे ज्यूस तर.
थांबा थांबा, बसावायचं, बसू जेवूस तर.
अरे हा, म्हणजे ज्यूस तर बसू द्या, म्हणजे काय विषय.
त्यामुळे जेवून थोडा वेळ झालाय, बसू दे म्हणलं. लगेच बच्चा टाका का लगेच पडायला थोडं बसा की बाहेर येऊन.
जरा बाहेर बसायचं तसलं काय सांगू नका म्हणते. चला काय ब्लॉगला इथं संपवतो. जर तुम्हाला ब्लॉग जर आवडला असेल तर जरूर लाईक करा, चॅनल नवीन असाल तर सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. तब तले बाय गाईज.